गोष्ट आहे योगेश यांची. ते घरातून घाईघाईत निघाले ऑफिसला जाण्यासाठी आणि त्यांच्या लक्षात आलं की बायकोने सांगितल्याप्रमाणे सफरचंद घ्यायचे आहेत. जाता जाता रस्त्याच्या कडेला एक आजीबाई सफरचंद विकताना दिसली. त्यांनी गाडी थांबवली आणि आजीबाईकडे गेले. त्या आजीबाईला सफरचंदचा भाव विचारला. तिने पन्नास रुपये किलो सांगितले. योगेशजी यांनी भावबाजी केली. म्हातारे, तीस रुपयाला देत असशील तर दे, नाहीतर मी पुढे चाललो. पोरा, पंचेचाळीस रुपयाला घेत असशील तर घे, यापेक्षा कमी नाही करू शकत. आजीबाईने पाच रुपये कमी केले, पण योगेशजी तीस रुपयावरच अडून राहिले. त्यांनी गाडीला किक मारली आणि ऑफिसला निघून गेले. ऑफिसवरून घरी येताना परत त्यांच्या लक्षात आलं की सफरचंद घ्यायचे आहेत. येत्यावेळी एका छोट्या फूड मार्टमध्ये गेले. त्या ठिकाणी रेट लिहिलं होतं साठ रुपये किलो. ते मालकाजवळ गेले आणि पन्नासला द्याल का असं विचारलं. त्या मालकाने तिथे बाजूला असलेली पाठी दाखवली. त्यात लिहिलं होतं, भावबाजी करून स्वतःचा अपमान करून घेऊ नका. योगेशजी थोडे निराश होऊन दुकानाच्या बाहेर निघाले. त्यांच्या लक्षात आलं की त्या आजीबाईने पाच रुपये कमी केले होते, पण इथं एक रुपयासुद्धा कमी केला नाही. योगेशजी तिथून निघाले आणि आजीबाईजवळ पोहोचले. आजीबाई, दोन किलो सफरचंद पॅक करून द्या. पोरा, मी तुला पंचेचाळीस रुपयापेक्षा कमी देऊ शकत नाही. माझ्या लक्षात आलं तू सकाळला पण आला होतास. तेव्हा योगेशजी म्हणाले, मला काहीच भावबाजी करायची नाही आहे. हे घे शंभर रुपये आणि दोन किलो सफरचंद पॅक करून दे. आजीबाई म्हणाली, माझ्याकडे सुट्टे पैसे नाही आहेत पोरा, राहू दे आणि यापुढे आजपासून मी तुझ्याकडूनच फ्रूट्स घेईन. दुसऱ्या दिवशी योगेश ऑफिसमध्ये गेल्यावर ऑफिसवाल्यांना पण सांगितलं, आपण अशा लोकांशी का भाऊबाजी करतो जे रस्त्याच्या कडेला उदरनिर्वाहासाठी स्वतःच्या हिमतीवर स्टॉल लावतात. त्यांची रिस्पेक्ट केली पाहिजे. मोठमोठ्या मॉल्समधून त्यांच्या प्राइस टॅगनुसार आपण वस्तू विकत घेतो, मग रस्त्याच्या कडेला असलेल्या लोकांशी भाऊबाजी का? उलट त्यांच्यापेक्षा स्वस्त देतात, मग त्यांच्याकडून घ्यायला काय हरकत? असं म्हटल्यावर त्यांच्या विचारांचा ऑफिसमध्ये कौतुक झाला आणि ऑफिसमधले मंडळीसुद्धा त्या आजीबाईकडूनच फ्रूट्स घेऊ लागले. काही दिवसांनी त्या आजीबाईची एक छोटीशी दुकान पण झाली. या कथेचा सार एवढाच की आपण मोठ्या मॉलमध्ये जातो त्यावेळी आपण भावबाजी करत नाही, मग रस्त्याच्या कडेला असणाऱ्या व्यक्तींकडून मात्र आपण भावबाजी करतो. ते स्वतःच्या जीवावर, स्वतःच्या हिमतीवर जीवन जगत असतात. त्यांच्याशी भावबाजी करण्यापेक्षा त्यांच्या कष्टाला सलाम म्हणून त्यांच्याकडून वस्तू विकत घेणं गरजेचं वाटतं. धन्यवाद. कथा जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जर नवीन असाल तर पुढील व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.